महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर आज शेकडो कंत्राटदार व पाणी पुरवठा करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन छेडले. जवळपास एक वर्षापासून अठरा कोटी रुपये देयके थकविल्यामुळे संतप्त कंत्राटदार व मजुरांनी कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात घुसून तीव्र आंदोलन केले. थकीत बिलांचे तत्काळ भुगतान न झाल्यास उद्यापासून संपूर्ण अमरावती जिल्हा व शहरातील पाणीपुरवठा बंद करण्याचा इशारा देण्यात आला आहे. थकीत देयकांमुळे पाणीपुरवठा करणाऱ्या मजुरांवर उपासमारीची वेळ आल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. प्रशासनाने तात्काळ निर्णय घेतला नाही तर पाणीपुरवठा व्यवस्था कोलमडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
मागणी तुम्ही आज इथं आंदोलनासाठी बसले आहे.
माग मागील एक वर्षापासून आमचे देयके अजूनपर्यंत मिळाले नाही. माग मागील दोन महिन्यापासून आम्ही सतत देयके मिळण्यासाठी पाठपुरावा करत आहे, पण शासनाकडून आम्हाला हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाही. आम्ही सोळा नऊ सोळा नऊपासून प्रत्येक वेळी निवेदन देत आहे. सोळा नऊला आम्ही निवेदन दिलं, तीस नऊला आम्ही निवेदन दिलं, दोन दहाला आम्ही निवेदन दिलं, आठ दहाला निवेदन दिलं. त्याच्या मध्यंतरी आमचे दोन तीन ठिय्या आंदोलन झाले. प्रत्येक वेळी आम्ही देयके मिळण्यासाठी ताकदीने पाठ पाणी पुर पाठपुरावा करत आहे, परंतु अजूनपर्यंत आम्हाला हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाही. अजूनही दिवाळी दीड दिव दीड म्हणजे कार्यालयीन जे कामकाज आहे ते अजूनही दीड दिवस बाकी आहे, त्यानंतर सुट्ट्या लागणार आहे. तरी दीड दीड दिवसात आमचे युद्धस्तरावर जर शासकीय अधिकाऱ्यांनी प्रयत्न केले तर आमचे पैसे मिळू शकते. आमच्या भरोशावर सर्व कर्मचारी, आम्ही कंत्राटदार आहोत, आमच्या भरोशावर हजारो कर्मचारी हजारो कर्मचारी आहे, त्यांची सुद्धा दिवाळी अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही. तरी आमची एकच कळकळीची विनंती आहे की या दीड दिवसात युद्धस्तरावर प्रयत्न करून आमचे देयक त्वरित अदा करण्यात यावे.
समजा नाही तर.
तर आम्ही उद्या उद्या सतरा दहा पंचवीस पासून संध्याकाळी संध्याकाळपासून काम बंद आंदोलन करू. पूर्ण जिल्ह्याचा पाणी पुरवठा यामुळं बंद होईल. पंधरा लाख लोकसंख्या यामुळं पाण्यापासून वंचित राहील व दिवाळीचे दिवस असल्यामुळं सर्वांची प्रचंड गैरसोय होईल. त्यास आम्ही जबाबदार राहणार नाही, याची सर्वस्वी जबाबदारी सर्व अधिकारी वर्गानं घ्यावे.